कांदा बटाटा मार्केटमधील पाणी पुरवठा खंडित, माथाडी कामगारांचा नवी मुंबई महानगरपालिकेवर मोर्चा. APMC कांदा बटाटा मार्केटमधील पाणी लाईन कापल्याने माथाडी वर्ग आक्रमक झाला असून माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी कांदा बटाटा मार्केट बंद करत सर्व माथाडी आणि व्यापाऱ्यांसह नवी मुंबई मनपा मुख्यालयावर मोर्चा काढला होता. बाईक, रिक्षा आणि खाजगी वाहनांमधून मोर्चेकरी मनपा मुख्यालयाकडे रवाना झाले असून मनपा आयुक्तांची भेट घेऊन मार्केटचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहे.
20 तारखेपासून कांदा बटाटा मार्केटमधलं पाणी त्या ठिकाणी बंद करण्यात आलेलं आहे. 5-1 हजार माथाडी कामगार, व्यापारी, ट्रान्सपोर्ट कामगार, हातगाडी कामगार, शेतकरी आणि ग्राहक या कांदा बटाटा मार्केटमध्ये येत असतात. प्रशासनाला, महानगरपालिकेलाही आम्ही पत्रावर केलं आहे. आम्ही APMC मार्केटच्या सचिवांना पत्र केलं आहे. पण आता कांदा बटाट्यातला व्यापारी, माथाडी कामगार याचं कोणीच वारीसदार नाही, म्हणून आज आम्ही मार्केट बंद करून आम्ही आयुक्तांना भेटायला निघालो आहे.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.